कोणत्या पदार्थात स्थितिक बल असते हे तपासण्याचा आपल्याला प्रयोग करून बघायचे. ज्ञानेश्वरी इकडे, हे काय आहे? थर्माकॉल. थर्माकॉल थर्माकॉल कागदाजवळ घे बरं. कागदाची हालचाल होते का?
नाही.
ठेव खाली. तू ये इकडे वैष्णवी. हे काय आहे? कंगवा कागदाजवळ घे बरं. हालचाल व्हायली का? नाही. गुड. ही काय आहे? लाकडी पट्टी. हे बरं इकडे त्रिशा, कागदाची काही हालचाल होते का? नाही. ठीक आहे. तू ये इकडे. हे राजू इकडे. हा काय आहे? स्टीलचा चमचा. कागदाजवळ घे. काही हालचाल होते?
नाही.
नाही. ही काय आहे? रिफिल. तू ये इकडे ओंकार, कागदाजवळ घे. काही हालचाल होते का? नाही. तर आपण का हे वस्तू आपण पाहिल्या, काही हालचाल झाली नाही. पण जेव्हा आपण तेलाने असं घासून स्पर्श करून त्याला घर्षण करून असं कागदाजवळ नेतो तेव्हा कागदाला काही थर्माकोलला काही कागद चिपकले. तसंच आता एक एक वस्तू घ्यायची आहे. मी ज्यांना बोलून त्यांनी डोक्याचा तेलाला जास्त घासायचंय आणि तर कागदात चिपकतात का हे पाहिजे. गौरवी आहे, तू पहिल्यांदा थर्माकोल घे, डोक्याला घास जास्त वेळ, तेल लावली ना. तू ये रे इकडे ओंकार, तू पण घास. कागद चिपकतात ना? हा, सांग ना उत्तर. हा, चल रे कागदाला लाव. चिपकले का कागद? हो. चल इकडे ज्ञानेश्वरी, तू ये ओंकार, तू ये राजू. हा, डोक्याला घास. कागद चिपकतात का? नाही. लाकडाला कागद चिपकतात का?
नाही.
चल इकडे ये. कोण येते? ये रे कार्तिक. डोक्याला घास जास्त, जास्त वेळ घास. हा, कंगव्याला. हा, कागद चिपकायलेत ना? हो. चला इकडे ये ज्ञानेश्वरी, रिफिलला जास्त वेळ घास आणि कागदाला चिपकव. हा, जर तर आपणाला लाकूड हे थर्मोकॉल, कंगवा, पेन आणि रिफिल यांना घर्षण दिल्यानंतर काय होतंय? कागद त्याच्याकडे हालचाल करतात, चिपकतात. म्हणजे याच्यामध्ये कोणतं बल निर्माण होते सांगा? घर्षण बल. घर्षण बल घर्षण बल निर्माण होते आणि त्याच्यातून कोणती विद्युत निर्माण होते? स्थितिक विद्युत स्थितिक विद्युत बल निर्माण होते.